ज्यांनी गेले महिनाभर या मोहिमेत सहभाग घेतला अशी सगळी मंडळी सुद्धा मला इथे दिसत आहेत. त्यामुळे सहर्ष स्वागत. आज या पत्रकार परिषदेला सहकार भारतीचे अध्यक्ष नवी मुंबईचे प्रमोद जोशी, पनवेलच्या अध्यक्षा त्रिवेणीताई सालकर, नवी मुंबई हाऊसिंग फेडरेशनचे महासचिव भास्करजी म्हात्रे, संचालक सुनीलजी चौधरी, उदयजी तांदळे, त्याशिवाय व्यापारी महासंघाचे उपाध्यक्ष सुनीलजी छाजेड आणि आम्हाला या सगळ्या अभियानात बऱ्याच विषयामध्ये मदत करणारे आमचे मित्र सुभाषजी म्हात्रे हे सुद्धा मंचावर उपस्थित आहेत. 2 सप्टेंबरला आपण अशीच एक पत्रकार परिषद मर्चंट जिमखानाला घेतली होती आणि तेव्हा आपण या एका नवी मुंबईतल्या गहन समस्येबद्दल चर्चा केली होती आणि लक्षात आणून दिलं होतं की transfercharges हा विषय जो गेली 32 वर्ष सिडको नवी मुंबईत सर्वसामान्य जनतेवरती आकारते तो कसा गैरलागू आहे, बेकायदेशीर आहे आणि कसं त्याला कायदेशीर आधार नसताना सिडको मनमानी पद्धतीने हे transfercharges नवी मुंबईतल्या जनतेकडनं घेते आणि त्याची एक भूमिका सुद्धा आपण त्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केली होती आणि या अभियानाची एक दिशा सुद्धा आपल्या सगळ्यांसमोर मांडलेली होती. हे सगळं करत असताना आपला जो या सगळ्या अभियानाचा होरा होता तो होरा असा होता की 30 वर्ष या नवी मुंबईतली जनता ही फक्त नेत्यांकडे आस लावून बसली होती की कुणीतरी एक नेता येईल आणि आमचे सामान्यांचे प्रश्न सोडवेल. आपण त्याला यावेळी थोडं उलट दिशा केली, आपण जनसामान्यांमध्ये गेलो आणि जनसामान्यांना या प्रश्नाची पहिली तर जाणीव करून दिली, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास जागृत केला की तुम्हाला कुठे ना कुठेतरी आवाज उभा करायला लागेल, तुमच्यासोबत आम्ही उभे आहोत, पण तुम्हाला समर्थन द्यावं लागेल आणि ते समर्थन तुम्ही दिल्यानंतर या विषयाचा उहापोह होईल. आणि हा काळ असा आहे की या काळामध्ये जनतेने केलेल्या मागणीला सहसा दाद मिळते असा हा सगळा काळ असल्यामुळे आम्हाला पूर्ण आत्मविश्वास होता की हा विषय तडीस लागेल. आणि सांगायला खूप आनंद होतोय की आज नेमकं 2 ऑक्टोबर आहे. 30 दिवसामध्ये आपण या विषयाला एका निर्णायक पडाव म्हणता येईल. मी अजून पूर्ण निर्णय झाला असं मानत नाही, कारण काही पत्रकार बांधव आणि बाकी सगळी तज्ज्ञ मंडळी सुद्धा म्हणतायत की जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत आपण थोडी सावध भूमिका घेतली पाहिजे.
पण माझा पूर्ण विश्वास आहे, कारण ज्या आत्मविश्वासाने मान्य सिडकोचे अध्यक्ष मान्य संजयजी शिरसाट यांनी काल जी मांडणी केली आहे आणि ज्या आमच्या 2-3 भेटी त्यांच्या आगामी काळात झालेल्या आहेत, त्या सगळ्या भेटींमध्ये त्यांचा जो आविर्भाव आहे, त्यांची जी तळमळ आहे ती सगळी आम्हाला बघायला मिळाली आहे. त्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या 7 ऑक्टोबरच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये याचा GR नक्की निघेल. मित्रांनो, मागच्या 30 दिवसामध्ये ही जी मंचावर बसलेली टीम आहे आणि काही आमचे कार्यकर्ते 7-8 जण आहेत, म्हणजे खूप आनंदाने सुद्धा सांगतोय आणि या सगळ्या मंडळींचे कष्ट सुद्धा या विषयात खूप झालेले आहेत. एकही दिवस ही सगळी टीम घरी बसलेली नाहीये. दररोज काही ना काही भेटीगाठी, काही ना काही चर्चा, कुणाच्या ना कुणाच्या सोबत तरी बसून या विषयाची आणखी तांत्रिक माहिती, कायदेशीर त्याच्यामध्ये अजून काय करता येईल या विषयाची भूमिका, असे वेगवेगळे विषय दररोज आमच्या समोर होते आणि आम्ही दररोज या विषयाचं काही ना काही उहापोह करत गेलो. आणि त्यामुळे मला वाटतं की त्याच्यातनं एक जी एनर्जी निर्माण होते, 3500 पेक्षा अधिक, म्हणजे आजही काही सोसायटींनी पत्र आम्हाला दिलेले जाणून, असे रोज 50-25 50-25 पत्र समर्थनाची, म्हणजे आजही लोकांचे फोन येतात की आता थांबवायचं की द्यायचं. म्हणजे खारघरची मिटिंग आता 4 ऑक्टोबरला ठरलेली आहे, त्रिवेणीताई ती मिटिंग लीड करतायत, तर त्यांचा सकाळी फोन की काय करायचं, खारघरची मिटिंग आता करायची की नाही करायची. म्हटलं GR येत नाही तोपर्यंत आपण हे अभियान थांबवायचं नाही. आणि पुन्हा एकदा आपला प्रश्न येण्याच्या अगोदरच सांगतो की लॉजिकल एंड पर्यंत हा विषय जोपर्यंत जात नाही तोपर्यंत या विषयासाठी आमचं जे काही आंदोलन आहे ते सुरू राहणार आहे. या विषयामध्ये आम्ही या मधल्या काळामध्ये नवी मुंबईतल्या सर्व जनप्रतिनिधींची भेट घेतली, इतर विरोधी पक्षातले सुद्धा जे नेते आहेत, अध्यक्ष आहेत पक्षांचे, त्यांची सुद्धा भेट घेतली, त्यांना सगळी तांत्रिक माहिती अवगत केली, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांची भूमिका काय राहू शकते याच्याविषयी सुद्धा त्यांच्यासोबत चर्चा झाली. सांगायला खूप आनंद वाटतो की सर्वांनीच आपापल्या पद्धतीने याच्यामध्ये सहभाग दिलेला आहे. त्यात विशेष करून शिवसेनेचे उपनेते विजयजी नाहटा यांचं योगदान खूप मोठं आहे, कारण त्यांनी आम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची भूमिका बजावलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून हा विषय पुढे गेला. आणि म्हणजे नवी मुंबईकरांचं काय भाग्य म्हणावं की काय, नेमकं याच कालखंडात सिडकोचे अध्यक्ष म्हणून संजयजी शिरसाट यांची नियुक्ती झाली आणि जेव्हा आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना भेटायला वर्षावर गेलो होतो, थांबलो होतो की 12-12:30ला भेट होईल, कारण त्यांच्या दोन बैठका आधीच ठरल्या होत्या. आणि तेवढ्यात समोरून संजय शिरसाट जे आले, आम्ही त्यांना भेटलो. म्हटलं, अरे खूप महत्वाचा विषय, या जरा बसूया. एक तासभर तरी त्यांनी आमच्याशी या विषयात मनमोकळी गप्पा केल्या, आमचं पूर्ण निवेदन वाचलं, त्यातल्या तांत्रिक बाबी त्यांनी समजून घेतल्या आणि म्हणाले की तुम्ही अगदी निशंक राहा, कारण हा विषय आम्हाला संभाजीनगरमध्ये माझ्या मतदारसंघात सुद्धा भेडसावतोय, त्यामुळे या विषयावर आपण नक्की काहीतरी भूमिका घेऊ. 12:30ला माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट झाली. म्हणजे अरे सिडकोचा विषय आहे, शिरसाट कुठे आहेत, आता होते इथे कुठेतरी, बोलवा त्यांना. शिरसाट आतमध्ये आले आणि आम्हाला जे काही सांगायचं होतं ते सगळं शिरसाट साहेबांनी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितलं. आणि जे मुख्यमंत्री महोदयांचं वाक्य आलं की जनसामान्यांना दिलासा मिळणार असेल तर लगेच हा निर्णय करा, हे वाक्य ऐकल्यानंतर आमच्या जीवात जीव आला, कारण जे काही कष्ट आम्ही आमच्या टीमने गेले 15-20 दिवस महिनाभर घेतलेले होते त्याला कुठेतरी दाद मिळाल्यासारखं वाटलं. आणि त्यातून आपण बघतोय की फक्त ट्रान्सफर चार्जेसचा विषय नाही तर आता फ्री होल्डचा विषय सुद्धा करायला सिडकोने घेतलाय. त्यातलं आमचं म्हणणं असं आहे की फ्री होल्ड साठी खूप तांत्रिक बाबी सिडकोला तपासाव्या लागणार आहेत, त्यातल्या आणखीन बऱ्याच मेकॅनिझम्सच्या विषयी सिडकोला विचार करावा लागणार आहे. तर त्यातलं काय होईल माहिती नाही, 2-3 दिवसात शक्य झालं तर चांगलंच आहे, पण transfercharges हा विषय कॅबिनेटमध्ये घेऊन जाण्याची आवश्यकता नाही. transfercharges हा विषय फक्त एका बोर्ड रेझोल्युशनने तातडीने संपवता येऊ शकतो, ही आमची भूमिका आहे. त्यामुळे अजूनही आम्ही माननीय शिरसाट साहेबांच्या संपर्कात आहोत, त्यांना ही याची जाणीव करून दिलेली आहे, कारण आता राज्यात परिस्थिती अशी आहे की कधी आचारसंहिता लागू शकते, त्यामुळे हे या गोष्टी परत तांत्रिक बाबींमध्ये अडकू नये म्हणून काल जी त्यांनी भूमिका घेतली आहे त्याचं Navi Mumbai citizens foundation, Sahakar Bharati, Navi Mumbai housing federation आणि नवी मुंबई व्यापारी महासंघ या नवी मुंबईतल्या 4 मोठ्या संघटना आहेत. सहकार भारती तर अखिल भारतीय संघटना आहे, महासंघ म्हणजे फेडरेशन जे आहे त्यांच्या आता 3500 अफिलिएटेड कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीज आहेत, व्यापारी महासंघाचे 22,000 सदस्य आहेत. तर अशा या मोठ्या संघटना सगळ्या एकत्र आलेल्या आहेत. आणि जसं आम्ही म्हटलं तसं की नेत्यांचं या गोष्टीला समर्थन असणं, त्यांनी या सगळ्या विषयाचं नेतृत्व करणं हे अपेक्षित आहेच, पण हा विषय आता किंवा याच्यानंतरचे कुठलेही विषय हे आता नेत्यांसाठी थांबणार नाही. नेते सोबत आले तर चांगलंच आहे, पण तरी सुद्धा हे काही विषय जे आहेत ते तडीस नेण्यासाठी ही सगळी मंडळी जी आहेत मंचावरची आणि अजूनही काही जोडले जातील आगामी काळामध्ये, ही सगळी समर्थ आहेत अशा निर्णयापर्यंत आता आलेलो आहोत. आणि पुन्हा एकदा खूप आनंदाची बाब आहे की नवी मुंबईतल्या जनसामान्यांना या विषयातनं दिलासा मिळालेला आहे. सकाळपासून लोकांचे फोन येत आहेत की साहेब आमचं ते कन्व्हेयन्स थांबलेलं आहे, 2-3 दिवसात ऑर्डर निघेल, पैसे भरायला सांगितले, ट्रान्सफर चार्जेसची एवढी रक्कम आहे, भरायची की नाही भरायची? म्हटलं थांबा.
सकाळी आता एक ताई भेटल्या, त्यांनी सांगितलं हो मला 15 लाख रुपये भरायला सांगितले, तर काय करू? म्हटलं थांबा. तर असे फोन आता यायला सुरू झालेले आहेत आणि हे खरंच खूप आनंद देणारी बाब आहे, कारण हे चार्जेस मुळात चुकीचे होते, त्यामुळे आम्ही त्याला जिजिया कर म्हटलं होतं. तर हे चार्जेस रद्द होत आहेत, ही खूप आनंदाची बाब आहे. आणि आता आज pressconference आपण घेतोच आहोत, तर असं थोडंसं सूचित करायचं आहे की ही जी आता जनसामान्यांची शक्ती नवी मुंबईत उभी राहिलेली आहे, ही शक्ती अजून वाढली पाहिजे. नवी मुंबईच्या विकासासाठी, नवी मुंबईच्या भविष्यासाठी अशा प्रकारचं जनआंदोलन हे खूप आवश्यक आहे अशी बाब लक्षात येते आहे. आणि शेवटी फक्त एवढंच म्हणेन की या सगळ्या अभियानामध्ये, आंदोलनामध्ये पत्रकार बांधवांनी जी भूमिका निभावलेली आहे ती खूपच अप्रिशिएबल आहे. त्यामुळे शेवटी जाता जाता तुम्हा सर्व पत्रकार बांधवांचे खूप खूप आभार मानतो. तुम्ही खूप मन मोकळेपणाने बातम्या लावल्या आणि त्याची बातमी केली, त्यामुळे कदाचित हा जनरेटा निर्माण झाला. त्यामुळे खऱ्या अर्थाने लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून तुमच्या सगळ्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. आणि तुमचे काही प्रश्न असतील किंवा मान्यवरांना काही मांडायचं असेल तर पुढे आपण वाटचाल करू.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधू भगिनींना मी धन्यवाद देतो, कारण तुम्ही जो हा विषय उचलून धरला. 1970ला लँड रेग्युलेशन आलं, Navi Mumbai disposal of land regulation आलं आणि 1990ला पहिल्यांदा चेंजेस झाले, त्याच्यात अमेंडमेंट केली गेली, पण ती जी अमेंडमेंट विथ रिट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट केली गेली आणि तेव्हापासून नवी मुंबईच्या जनतेला एक जिजिया कर हा जो होता हा प्रत्येक एप्रिलमध्ये वाढत वाढवत गेला आणि तुम्ही जर भरला असेल तर त्याच्यावर तुम्हाला आणखी पेनल्टी लावायची प्लस जीएसटी. अशा प्रकारे नवी मुंबईची जी जनता आहे ती संपूर्ण हा जो जिजिया कर आहे ह्याला भेटली होती, त्रासली होती. आणि तेव्हापासून एक बरीचशी अशी आम्ही सुद्धा एक रिट पिटिशन फाईल केलं होतं, पण त्याला यश येत नव्हतं. आणि 2 महिने झाले, 2 महिन्यात Navi Mumbai citizen foundation आहे, Navi Mumbai cooperative housing society आहे, त्यात नवी मुंबई व्यापारी संघ आहे, प्रसार भारती आहे, ह्या सगळ्यांनी मिळून जे आंदोलन केलं, प्रत्येक एरियामध्ये प्रत्येक नोडमध्ये आम्ही जनजागृती केली आणि तुम्ही सगळ्यांनी जो सपोर्ट केला त्याच्यामुळे हा जो 32 वर्षानंतरचा हा जो लढा आहे हा आज पूर्णत्वाला येईल असं मला वाटतंय. आम्ही संपूर्ण पॉलिटिकल लीडर्स आहेत, संपूर्ण नवी मुंबईच्या सगळे पॉलिटिकल लीडर, रुलिंग पार्टीचे असू दे, अपोजिट पार्टीचे असू दे, सगळ्यांना आम्ही भेटलो. विजय नाटा साहेबांनी एक मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि तिथे आम्ही वर्षा बंगल्यावर गेलो. रात्री 12:30ला त्यांच्याबरोबर भेट झाली. त्याच्या अगोदर आत्ताचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी बोलणं झालं. त्यांची ग्रास्पिंग पॉवर फार जबरदस्त आहे एवढं निश्चित, कारण आम्ही त्यांना आमचं ज्यावेळेस निवेदन दिलं आणि ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी त्यांना बोलवलं, त्यांनी जे निवेदनामध्ये जे आम्ही मेन्शन केलं होतं तसंच तसं त्यांनी त्यांना सांगितलं. एवढी ग्रास्पिंग पॉवर जबरदस्त आहे. आणि त्यावेळेसच आम्हाला कळलं की हा जो आपला लढा आहे तो पूर्णत्वाला येणार आहे. आणि आज हा आनंदाचा दिवस. आणि सगळ्यात पहिला तुमचं पुन्हा मी धन्यवाद देतो. असेच तुम्ही आम्हाला सपोर्ट करत राहा आणि नवी मुंबईच्या जनतेसाठी जेव्हा जेव्हा प्रॉब्लेम येईल आम्ही सगळे एकत्र आहोत. तुमच्या सहयोगाची मी अपेक्षा करतो. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
उपस्थित सर्व पत्रकारांना जे आभार मी मानतो की हा जो लढा दिला, आज निकम साहेबांनी सांगितलं की 32 वर्षाचा कालखंड असे गेला आणि त्याच्यामध्ये बरेच ट्रान्सफर झाले, बरेच सिडकोनी पैसे त्याच्यामध्ये लाटले आणि हा खरा तांत्रिक मुद्दा होता, त्यांनी पैसे घ्यायलाच नाही पाहिजे असं आमचं वारंवार मत होतं. पण गेले 3 वर्ष सहकार भारती जेव्हा नवी मुंबई रायगड भागात सतत सहकारातल्या हाऊसिंग सोसायटीच्या बैठका घेते आणि त्या बैठकात हा वारंवार मुद्दा कन्व्हेन्स आणि ट्रान्सफर चार्जेस याचा मुद्दा येत होता. बरेचशा सोसायटी आहेत, नेरूळची सेक्टर 16 मध्ये एक सोसायटी आहे, तिला ट्रान्सफर चार्जेसच्या आधी 24 लाख रुपयाची नोटीस दिलेली आहे. 24 लाख रुपयाची नोटीस दिलेली आहे. टोटल फ्लॅट आहेत त्याचे 24 आणि 24 लाखाची नोटीस आहे, त्याच्यात फक्त 4 फ्लॅटवाल्यांनी ट्रान्सफर केलेले आहेत 3-3 वेळा. तर अशा प्रकारच्या ज्या वेळेला सहकार भारतीच्या लक्षात आलं आणि सहकार भारती वेगवेगळे प्रशिक्षण वर्ग घेत होते, हाऊसिंगच्या बाबतीत जी ॲडिटच्या बाबतीत असो किंवा आपला बायलॉच्या बाबतीत असो, ज्या वेळेला प्रशिक्षण घेत होते तेव्हा काही लोकांचे प्रश्न उत्तराचा तास असताना आम्हाला वारंवार विचार होते, त्याच्यावर तसाच आमचा अभ्यास चालू होता. आणि ज्या वेळेला नव्या मुंबईत प्रभू मुंबईचे आले आणि त्यांनी सेल्फ रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत बैठका घेतल्या आणि त्यांनी जे पॅकेज मांडलं त्यावेळेला आम्ही त्यांना सांगितलं की हे आम्हाला थोडं चुकीचं वाटतंय, कारण या नव्या मुंबईमध्ये जे आलेले लोक आहेत इथे राहायला हे मध्यमवर्ग हा जास्त भाग आहे आणि त्या मध्यमवर्गाने खरंच पैसे काढणं परवडेल का? आणि त्यापेक्षा ज्या सिडकोचे ट्रान्सफर चार्जेसच्या किमती हे आहेत, ड्यूज आहेत, हे भयंकर आहे, हे पहिल्या काळात द्यावे लागेल. आज आपल्याला माहिती आहे की सहकारमध्ये कुठल्याही सोसायटीला 1 रुपया ते 1.5 रुपया स्क्वेअर फूटचा रेट लावलेला आहे सोसायटीने, तर तो काही लोकांना परवडत नाही. असं असताना सेल्फ रिडेव्हलपमेंट परवडेल का? का आम्ही उगीच भाषणे देणार, आम्ही मोठे हॉल लावणार आमच्या संस्थांनी, तर आम्हाला ते कुठेतरी खटकलं. आणि याबाबत मग आमची चर्चा चालू असताना सतीशजी निकम आणि आम्हाला ते निदर्शनास आलं की हे कुठेतरी चुकीचे होते. आणि त्यावेळेला आम्ही ज्यावेळेला चौकशी केली त्यावेळेला सुप्रीम कोर्टाचे निर्णय पण निकमजींच्या हातात लागले, हायकोर्टाचे निर्णय की हे पैसे घेऊच शकत नाही ट्रान्सफर. त्यावेळेला आम्ही ही सुरुवात केली आणि सहकार भारतीच्या माध्यमातून आम्ही उरण असो, उर्वा असो, रायगडच्या सर्व प्रभागात प्रत्येक नोडमध्ये आम्ही मिटिंग लावलेली आहे. तसं नव्या मुंबईत नोड हे लावलं आणि लोकांनी आम्हाला भरभरून साथ दिली आणि त्या साथीच्या नुसार पत्रकार बंधूंनी विशेष म्हणजे दररोज कुठल्या ना कुठल्या एखाद्या प्रेसमध्ये या ट्रान्सफर चार्जेस बद्दल पत्रकार बंधूंनी लावून ठेवलं आणि त्याचा विजय खरा आम्हाला मिळाला. कारण आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत की आम्ही पत्रकार किंवा राजकारणामध्ये पोहोचू शकत नाही आणि आम्ही मुद्दा मांडू शकत नाही एवढा की पत्राला सर्वांना माहिती आहे की आपण सामान्य नागरिक फक्त पत्रव्यवहार करतो तिथे आणि त्या पत्रव्यवहाराचं उत्तर आपल्याला काही मिळत नाही आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं होत नाही. पण ज्या वेळेला पत्रकार हा आपण आपल्या चौथा खांब मानला जातो आणि तो ज्या वेळेला आक्रोश करतो त्या आक्रोशला हे सरकार नक्की घाबरते आणि त्या आक्रोशामुळे आमची जी आजची विजय आहे, विजयमाळा ही तुमच्यावर दिसते आहे. आणि दुसरी गोष्ट आहे ती नाकासाहेबांची, की आम्ही ज्या वेळेला निवेदन नाकासाहेबांना दिलं, सर्व राजकीय पक्षांनी दिलं, त्याप्रमाणे नाकासाहेबांना, पण नाकासाहेब एक अधिकारी आयुक्त या पदावर राहिल्यामुळे त्यांनी त्या मुद्द्याला बरोबर घेरून ठेवलं आणि त्यांनी सांगितलं की हा मुद्दा लिगली बरोबर आहे तुमचा आणि त्याच्यावर आपण काम करायला घेऊ. आणि त्यांनी पण त्याच्यावर काम सुरुवात केली आणि त्याप्रमाणे त्यांनी मुख्यमंत्री आम्हाला रात्री भेट घेऊन दिली. त्यात जे आमचं नशिबाने संजय शिरसाट साहेब पण आले, त्यांच्याशी पण आम्हाला डिस्कशन करायला मिळालं आणि त्यांनी पण आम्हाला काही सिडकोचे विषय संभाजीनगरचे सांगितले की काय आहे ते, आणि त्यांच्या पण ते लक्षात आल्यावर त्यांनी सांगितले हटायला पाहिजे आणि माझ्या पहिल्या बोर्ड मीटिंग मध्ये हा विषय असणार आणि तो आम्ही काढून टाकल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांनी आम्हाला एक चांगलं हे दिलं. त्याच्यामुळे आमचा उत्साह वाढला आणि आमच्या बैठका वाढत गेल्या आणि लोकांना पॉझिटिव्ह वाटलं आणि त्या पॉझिटिव्ह आज जो विजय आहे हा सर्वांचा विजय आहे, विशेषतः पत्रकार बंधूंचा पण विषय आहे. आम्हाला प्रत्येक विषयामध्ये आपण असंच सहकार्य करावं अशी मी अपेक्षा करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद.
प्रश्न घे, प्रश्न घे.
सिडकोने transfercharges रद्द करण्याचा जो काही प्रस्ताव केला असं तुम्ही म्हणताय किंवा मंजूर केला, त्या प्रस्तावाची कॉपी आहे का तुमच्याकडे?
प्रस्ताव आज सुट्टी असल्यामुळे त्यांनी असं सांगितलंय की तो तयार आहे, फक्त त्याचा फायनल ड्राफ्ट करणं म्हणजे आणि तो अपलोड होईल उद्यापर्यंत. कॉपी आली की आपण ते नक्की सर्क्युलेट करू सगळ्यांना.
सिडकोच्या मागच्या 10 मिटिंगचा कुठलाच प्रस्ताव अपलोड झाला नाही.
पण हा विषय जनसामान्यांना दिलासा देणारा असल्यामुळे
माझं चांगली गोष्ट आहे, रद्द झालं असेल तर ती मुंबईकरांच्या आनंदाची गोष्ट आहे, त्यात काय वाद नाही आहे. परंतु आपण जी pressconference घेतली आणि आपण सांगतात की तो निर्णय घेतला म्हणून आपलं म्हणणं आहे ना, तर त्या निर्णयाचा प्रस्ताव सिडकोने काय मांडला होता याची माहिती किंवा कागद आपल्याकडे आहे का असं माझं म्हणणं होतं.
कसं आहे, माननीय अध्यक्ष जे आहेत सिडकोचे, त्यांनी ओपनली पब्लिक समोर येऊन काल pressconference घेऊन हा विषय मोकळा केलेला आहे. म्हणजे त्यांनी म्हटलंय की आम्ही सकारात्मक दृष्ट्या हा विषय सोडवलेला आहे. आता त्या विषयाला प्रतिसाद म्हणून नवी मुंबईकरांकडून त्यांचं अभिनंदन करणं ही आमची जबाबदारी आहे, कारण आम्ही नवी मुंबईच्या जनतेला रिप्रेझेंट करत होतो. आता त्यांनी एवढ्या विश्वासाने जो काही काल अनाउन्समेंट केलेली आहे, घोषणा केलेली आहे, त्याला प्रतिसाद म्हणून ही pressconference आहे. म्हणून मी माझ्या कथनामध्ये हे म्हटलं की जोपर्यंत GR येत नाही, जोपर्यंत बोर्ड रेझोल्युशन समोर येत नाही, तोपर्यंत थोडीशी सावध भूमिका आमची राहणार आहे. पण नक्कीच आता अध्यक्ष म्हणतात तर त्यांच्या शब्दाला काहीतरी आपल्याला महत्व द्यावं लागेल, जबाबदार व्यक्ती आहे, त्यामुळे आपल्याला जे हवंय, आपण जे निवेदनात मांडलंय ते त्यांनी पूर्ण केलं असं त्यांचं म्हणणं आहे. माझं सकाळी माननीय शिरसाट साहेबांशी बोलणं झालं, तर म्हटलं तुम्ही विजयोत्सव करायला काही हरकत नाही, तुमच्या अपेक्षेप्रमाणे सगळं मी केलेलं आहे.
हा.
सर, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय पक्षांनी हे राजकीय श्रेय घेण्यासाठी फक्त अनाऊन्स केलं असं होऊ शकतं?
कसं आहे, एक मिनिट,
हा विषय आपण मागच्या पत्रकार परिषदेत सुद्धा आणला होता, पण मला वाटतं ज्या पद्धतीची मेहनत ही सगळी टीम करते आणि ज्या पद्धतीने जमिनीवर जाऊन
तुमच्या टीम बद्दल मी म्हणत नाहीये, मी म्हणते राजकीय पक्ष म्हणजे संजय शिरसाट असतील, विजय नाहटा असतील.
बरोबर,
आता विजय नाहटांची पत्रकार परिषद आहे ती तुम्ही ऐकली असेल, त्यांनी श्रेय घेतलेला आहे की मी केला मी केला. संजय शिरसाटांनी काल pressconference घेऊनच सांगितलं. पण असे निर्णय निवडणुकीच्या तोंडावरती घेतले जातात, पण त्याच्या प्रत्यक्षात GR निघतच नाही.
तुम्ही आणि आम्ही मिळून याचा पाठपुरावा केला पाहिजे, तुम्हीही आम्हाला मदत करा. आणि हे जर का फक्त राजकीय स्टंट असेल तर निश्चित आमची भूमिका आम्ही त्या पद्धतीने स्पष्ट करूच पुन्हा एकदा pressconference घेऊन. पण आम्ही खूप आशादायक आहोत, कारण कसं आहे, शेवटी सकारात्मक राहिलं पाहिजे. सकारात्मक राहिल्यानेच प्रश्नांना कुठेतरी मार्गी लावता येईल.
माणसाने आशादायक राहावं पण त्याची घाई करू नये असं आमचं म्हणणं आहे की तुम्ही इतक्या तातडीनं त्यासाठी प्रेस, कारण तुम्ही जबाबदार नागरिक आहात. तुम्ही आता सिटीजन फाउंडेशन फोरम काढलेलं आहे, नवी मुंबईतल्या विविध समस्यांवर तुम्ही पुढे जाऊन प्रश्न हे उपस्थित करणार आहात. तर तुमची तर पहिली नैतिक जबाबदारी आहे की काय झालं हे घडणं, हे पाहणं, तपासणं गरजेचं आहे. मुद्दा असा आहे की तुम्ही ज्यांचे हवाले दिलेत, संजय शिरसाट असतील, विजय नाहटा असतील, तर यांचे आतापर्यंतचे हवाले हे बोलघेवडेच ठरलेले आहेत. ज्या संजय शिरसाटांचा तुम्ही आता उल्लेख केला, त्यांनी आल्या आल्या ज्या घोषणा केल्या त्या सगळ्या फोल ठरलेल्या आहेत. म्हणजे त्यांनी आल्या आल्या सांगितलं आम्ही पैसे घरांची किमती कमी केल्या, असं कुठं काही झालेलंच नाही असा निर्णय. आणि सिडकोचा एखादा प्रस्ताव एखाद्या मीटिंगमध्ये मंजूर होतो तर त्याचे जोपर्यंत मिनिट्स फायनल होत नाहीत तोपर्यंत त्यावरती भाष्य करणं सिडको पण भाष्य करत नाही.
तर तुम्ही एवढी घाई का करताय असं माझं म्हणणं आहे.
म्हणून मी म्हटलं की दोन गोष्टी आहेत. काल जेव्हा मान्य शिरसाट साहेबांचा व्हिडिओ रिलीज झाला रात्री 10:30 10:45 तो व्हिडिओ माझ्याकडे आला, त्याच्यानंतर रात्री 1:30 वाजेपर्यंत लोकांचे फोन सुरू होते, नक्की काय झालंय, भूमिका स्पष्ट करा. तुम्ही जो प्रश्न विचारलाय तोही उचितच आहे, पण शेवटी कसं आहे की लोकांचे जे प्रश्न आहेत, ज्यांनी आम्हाला 3500 सोसायट्यांनी आम्हाला पत्र दिलंय, त्यांची आशा पल्लवित झालेली आहे, तर त्याला प्रतिसाद देणं ही आमची सुद्धा भूमिका आहे. कारण कसं आहे की महिनाभर आपण त्यांच्या मागे लागलोय, पत्र द्या, हे द्या, ते द्या. आता एका मॅनेजिंग कमिटीमध्ये 4 मताची लोक असतात, त्या सगळ्या 3 लोकांशी भांडून पत्र फायनल करून आणून देणं ही सुद्धा एक कवायतच आहे. ती कवायत लोकांनी केली आहे आणि त्याला आपण जे काही मांडलं होतं त्याला प्रतिसाद दिलेला आहे, तर त्याला कुठे ना कुठेतरी एक आशादायी चित्र उभं राहिलं पाहिजे, म्हणून आपण ही pressconference घेतलेली. याच्यामध्ये काही श्रेयवादाचा विषय नाही. आमचं पहिल्या दिवसापासून म्हणणं आहे की ज्याला या विषयाचं श्रेय घ्यायचं त्यांनी घ्यावं, फक्त आमचं काम करून द्यावं, एवढीच नवी मुंबईच्या जनतेची अपेक्षा आहे.
यामध्ये मुळामध्ये ना एक महत्त्वाचा विषय होता, श्रेयवादाशी आम्ही वेगवेगळ्या विचाराचे लोक आहोत, त्यामुळे श्रेयवादाशी आमचा संबंध नाही आणि आम्ही सगळ्याच नेत्यांकडे गेलो होतो. त्यातल्या त्यात लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम नाटा साहेबांनी आमचं केलं आणि त्यामुळे त्यांनी पत्रकार परिषद घेतली असेल. प्रश्न राहिला सर, आम्हाला आत्ता आमच्या हातात पेपर आहे का, तर तो आत्ता पेपर नाही आहे, कारण आज सुट्टी आली आहे. काल दिवसभरामध्ये ज्या ॲक्टिव्हिटीज झाल्या त्याच्यावर आम्ही नजर ठेवून होतो. आम्हाला वेळोवेळी माहिती मिळत होती की प्रस्ताव आहे, प्रस्ताव 4 नंबरवर आहे किंवा 5 नंबरवर आहे. त्यानंतर तो सँक्शन झाला, अर्थात आपली मागणी आणि प्रस्ताव जो सँक्शन झाला त्याचा डिफरन्स आहे. आणि त्यानंतर नाटा साहेबांच्या pressconference नंतर ते पण ऑथेंटिकेट त्यांनी केलं, त्यांचं अध्यक्षांचं रेग्युलर बोलणं होत असतं, त्यामुळे आम्हाला ते माहिती पडलं आणि आम्ही त्यामुळे ही पत्रकार परिषदेची आम्हाला महत्त्वाचं आहे पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देण्यापेक्षा आमच्या मागे 3500 लोक जे लोकांनी आम्हाला आमच्यावर विश्वास ठेवून पत्र दिलेले आहेत त्यांना पण हा आम्हाला मेसेज द्या, नाहीतरी आमचं हे चालूच राहणार आहे, कारण आम्ही काही कुठल्या राजकीय पक्षाशी लिंक नाही आहोत. आम्ही सातत्याने हा प्रयत्न चालू ठेवू.
उत्तरदायित्व तुम्हाला आहे ना लोकांशी, कारण तुम्ही आता ते लोकांची जबाबदारी सांभाळताय.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे.
हा मुद्दा उपस्थित करण्याचं कारण हे की नुकताच काही दिवसापूर्वी राज्य सरकारने इथल्या गरजेपोटी घरांच्या नवी मुंबईतल्या लोकांचा प्रश्न उपस्थित केला आणि तो विषय मार्गी लावला असं जे सांगितलं गेलं आहे, ती पण नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या राज्य सरकारने केलेलं आहे. निवडणुकीच्या तोंडावरती फक्त ती घोषणा केली, परंतु त्या घोषणेची अंमलबजावणी कशी केली जाणार आहे याचा कशात काही पत्ता नाही आहे. त्याचं पुढचं या अंमलबजावणीची कुठली SOP तयार झालेली नाही आहे. म्हणून म्हटलं की अर्ध्या हळकुंडात पिवळं होण्यात काय मजा आहे.
नाही, मुद्दा सर आमच्यासाठी लक्षात घ्या, राजकीय काय करतायत काय नाही हा आमच्यासाठी मुद्दाच नाहीये. आमच्यासाठी मुद्दा हा आहे, आम्ही मागणी केली transfercharges रद्द करा, त्या मागणीसाठी तातड. आणि हे खरं आहे की आम्ही पण इलेक्शनच्या तोंडावरच केले, प्रामाणिकपणे सांगायचं तर आम्हालाही माहिती आहे की कित्येकदा त्या मागण्या अशा लांबत जातात, त्या इलेक्शनच्या तोंडावर होतात. आज आमच्यासाठी जर हे एक पहिलं पाऊल असेल, त्याशिवाय Navi Mumbai Housing Federation already हायकोर्टात पण गेलेलंच आहे या विषयामध्ये, त्यामुळे आमचा प्रयत्न सगळीकडून आहे. आणि अर्थात एक गोष्ट अजून महत्वाची आहे, आम्ही सामान्य नागरिकच आहोत, फक्त 4 जण पुढे आलो आहोत, आम्ही एक सुरू केलंय, आम्हाला तुमची मदत पाहिजे. म्हणजे उद्या जेव्हा सिडको हे करणार की नाही असा प्रश्न येईल तेव्हा तुम्ही पण अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले पाहिजे जाऊन की काय झालं परवा तर तुम्ही ठराव घेतलेला आहे, आमच्याकडून आम्हाला तुमच्याकडून पण हीच अपेक्षा आहे. पण नो डाऊट की जरी राजकीय असेल काही असेल, आमचा फॉलोअप आमचं जे संघटन झालेलं आहे त्याला मोठं मोठं करत हा विषय तडीस नेईपर्यंत आम्ही थांबणार नाही, एवढं नक्की.
आमचं म्हणणं एवढंच आहे की ज्या विजय नाटा किंवा शिरसाट यांनी तुम्हाला सांगितलं असेल या निर्णय घेतलाय, अमुक करा, जल्लोष करा, त्यांना म्हणा आम्हाला कागद दाखवा तरच आम्ही जाऊ ना लोकांसमोर.
ते आई जल.
नक्की.
याच्यामध्ये असं आहे, याच्यामध्ये एक आहे, आता प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी घराचे जो निर्णय घेतला त्यांनी, ते घरं नोंदणी नियमित नाही करणार, त्यांच्या खालची जी जागा आहे ती रेग्युलाइज करण्यासंदर्भात आहे. काही या पैसे करून घरं नियमित काय होणार नाही हे मुद्दा लोकांच्या लक्षात नाही. ते गरजेचं.
नाही, म्हणून आम्ही पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये 3 विषय चर्चेला घेतले होते. एक प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी घरांना नियमित करणं, दुसरं फ्री होल्ड करणं आणि तिसरं transfercharges. आम्ही काय म्हटलं होतं त्यावेळेला की transfercharges हा सगळ्यात सोपा विषय आहे, कारण गरजेपोटी घर आणि फ्री होल्ड, आता फ्री होल्डची काल घोषणा झाली आहे, पण आम्हाला माहिती आहे की त्या तांत्रिकता इतकी आहे आणि कायद्याच्या कचाट्यात तो इतका जटिल करून ठेवलेला प्रश्न आहे की तो इतक्या सहजासहजी सुटेल अशी आमची तरी आता धारणा नाहीये. होत असेल तर चांगलंच आहे, म्हणजे 2-3 दिवसात म्हणतायत पण 2 दिवसात झालं तर चांगलंच आहे. पण transferchargesसाठी सिडकोला खरंच काही करायचं नाहीये, फक्त एक बोर्डचं 2 ओळींचं रेझोल्युशन करायचं की उद्यापासून आम्ही transfercharges घेणं बंद करणार आहोत. त्यात कुठलाही बाकी अजून जर तर जोडण्याचं काही कारण नाही, म्हणून आम्ही transfercharges हा मुद्दा घेऊन आधी जमिनीवर उतरलो. बाकी मग फ्री होल्ड आणि गरजेपोटी, म्हणजे तुम्ही विषय काढलाच आहे म्हणून तुम्हाला सांगतो की गरजेपोटी घरामध्ये 15% भरून जिथे माझं घर उभं आहे किंवा आपल्या प्रकल्पग्रस्ताचं घर उभं आहे त्या घरामध्ये 15% भरून ते मालकीचं घर आहे आज त्या माणसाच्या, ते काय होणार आहे, 15% भरल्यानंतर ते घर लीज होल्ड होणार आहे.
आणि काल जी घोषणा झाली ती नवी मुंबई फ्री होल्ड करायची. आता हे असे सगळे तांत्रिक द्वंद्व ही कशी सुटणार आहेत याच्यावर आज आम्ही मंडळी नाही त्याच्यावर काही भाष्य करू शकत, पण ट्रान्सफर चार्जेसचा विषय दोन ओळीच्या बोर्ड रेझोल्युशन सॉल्व्ह होणार आहे, तो सॉल्व्ह करा अशी आमची मागणी आहे. आणि तुम्ही जे म्हटलं तेच आहे की जर हे आता सॉल्व्ह नाही झालं तर हे आंदोलन अभियान काही थांबणार नाही. आम्ही यानंतरही पुढच्या स्टेप्स घेणार आहोत, याचेही तुम्हाला आश्वासन देतो आज.
याच्यात विशेष म्हणजे काय, हा प्रश्न आहे की आज सर्वांना लागलाय. जो गरजेपोटी घर आहे हा फक्त गावातल्या लोकांसाठी आहे आणि हा ट्रान्सफर चार्जेस हा नव्या मुंबईतल्या, संभाजीनगरमधल्या, नाशिकमधल्या, वसई विरारच्या प्रत्येक नागरिकाचा प्रश्न आहे आणि हा लिगली नाहीच आहे. मुळात जो कोर्टाचा निर्णय आहे त्याने सांगितलं की हे घ्यायलाच नाही पाहिजे, कारण ट्रान्सफर चार्जेस तुम्ही भूमी ट्रान्सफर करत नाही, जो मेन भूखंड आहे तो ट्रान्सफर करत नाही तर मग ट्रान्सफर कसं होते, हा मुद्दा आमचा आहे. त्याच्यामुळे हा बोर्ड रिझोल्युशनचा हे आहे, त्याला म्हणजे याच्या कॅबिनेटमध्ये पण जायची गरज नाही आहे. त्याच्यामुळे हा होईल असं आम्हाला 100% वाटतंय आणि तो करावाच लागेल, कारण तुमची साथ आहे आणि आमची लढाई आहे, त्याच्यामुळे आम्ही माघार घेणार नाही. तुम्ही आमची साथ सोडू नका, नागरिकांना नक्की दिलासा द्यायचा प्रयत्न आपल्या इथून होईल.
संपवूया. अल्पाहाराची व्यवस्था केलेली आहे, कृपया सगळ्यांनी अल्पाहार घेऊनच इथून जायचंय. धन्यवाद.